मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडे, निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंद केसरी सुंदर सुद्धा मैदानात दाखल झाला आहे रेठरे धरणच्या. मित्रांनो, आपण आहोत आता रेठरे धरणच्या मैदानामध्ये आणि आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक शाकीर पठाण भेटलेले आहेत. दादा, कधी आला छत्रपती संभाजीनगरवरनं?
2-3 दिवस मुंबईहून बैल इकडेच आहे.
इकडेच आहे, बरं. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, राजा पण आलाय आणि आज त्याच्या जोडीला दुसरा कोण, सम्राट पण आला का?
हा, सम्राट आहे, घरचीच गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे आज राजा आणि सम्राटचं. कसं काय नियोजन म्हणजे?
नियोजन आता घरच्याच गाडीचं आहे, बऱ्याच दिवसांना चालू.
बरं बरं.
हा, घरचीच गाडी.
तुम्हीच चालवताय गाडी मग आज?
हो, मी चालेल.
मित्रांनो, राजा आणि सम्राट सुद्धा रेठरे धरणच्या मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा सम्राट आहे बघा छत्रपती संभाजीनगरचा. मित्रांनो, कडेपूरकरांचा वजीर पण आलाय. मित्रा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन ड्रायव्हरने लावलं.
ड्रायव्हरने केलंय का? बरं, तेजा कोणता? गिरवीचा तेजा. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. सध्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याच्या स्पीडच्या जोरावरती धुमाकूळ घालणारा छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या पण आलाय. आज कसं नियोजन आहे दादा?
नियोजन चांगलं आहे.
होय.
चांगलं.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
रोमन सोबत.
रोमन. मित्रांनो, रोमन हिंद केसरी रोमन सोबत पळताना दिसणार आहे.
केसरी रोमन.
कुठं मुक्कामाला होता काय?
परदीप नाना असते.
प्रदीप नाना तिथं. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये नियोजनाचा बादशाह म्हणून ज्यांची ओळख आहे ते दैवत शेठ गोवेकर आलेले आहेत मैदानामध्ये. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे?
आज घरचीच गाडी.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक पृथ्वीदादा खुटवड यांचा बैजासुद्धा मैदानात आला आहे आणि तुम्ही पाहू शकता सध्या ज्याच्या पळाची मैदानामध्ये खूप चर्चा आहे तो म्हणजे नवीन खरेदी बाहुऱ्यासुद्धा मैदानात आला आहे. आज कोण कोण कसं पळणार आहे? बैजाबरोबर कोण आहे?
घरचीच गाडी आहे.
घरचा सास पळणार आहे मित्रांनो आज. चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्कार.
आज कोणाकोणा घेऊन आला दादा?
बादल आणलाय, पैलवान पण आणलाय.
मित्रांनो, वाटेगावचा पहिलवान पण आलाय आणि बादल सुद्धा मैदानात आलाय. आज कसं काय पहिलवानचं नियोजन कसं काय?
पैलवान अमरापूरच्या हरण्यावर.
आणि बादल?
गजावर बरोबर.
गजापूर बायपूर परत पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.